नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका गुलाबाची आणि निवडुंगाची गोष्ट ऐकणार आहोत. कदाचित या अगोदर तुम्ही ही गोष्ट ऐकली असेल, तर आजच्या गोष्टीतून आपण मराठी आणि इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करूया. In the desert existed a rose and a cactus. Desert म्हणजे वाळवंट, existed म्हणजे अस्तित्वात, कॅक्टस म्हणजे निवडुंग. एका वाळवंटात गुलाब आणि निवडुंग अस्तित्वात होते. The beautiful rose would take every opportunity to insult the cactus. Opportunity म्हणजे संधी, इन्सल्ट म्हणजे अपमान. सुंदर गुलाब निवडुंगाचा अपमान करण्याची प्रत्येक संधी घेई. The other plants tried to defend the cactus, but the rose was too obsessed with its own looks. Tried म्हणजे प्रयत्न केला. Tried हे ट्रायचे भूतकाळी रूप आहे. defend म्हणजे रक्षण करणे. Obsessed म्हणजे वेड. इतर वनस्पतींनी निवडुंगाचे रक्षण करण्याचा प्रयत्न केला, परंतु गुलाबाला त्याच्या स्वतःच्या देखाव्याने खूप वेड लावले होते. There was no water during a particularly hot summer. Particularly म्हणजे विशेषतः. विशेषतः कडक उन्हाळ्यात पाणी नव्हते. The rose started to wither away. Wither म्हणजे कोमेजणे. गुलाब कोमेजून जाऊ लागला. But the cactus had become a source of water for sparrows. Source म्हणजे स्रोत. पण निवडुंग हा चिमण्यांसाठी पाण्याचा स्रोत बनला होता. The rose asked the cactus for water and the nice cactus agreed. गुलाबाने निवडुंगाला पाणी मागितले आणि समजूतदार निवडुंगाने सहजतेने होकार दिला. मॉरल तात्पर्य. Never judge someone according to how they look. ते कसे दिसतात त्यानुसार कधीही कोणाचा न्याय करू नका.